झालं
चावत ना तो हँडशेक देईल तुला.
सांगते
हे बघ दे हे हँडशेक दे मला. बघू शकता सेकंड तो मग तुला हँडशेक हँडशेक करते. दे आता चल पटकन दे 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 हा यो दे यो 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 दे.
दे.
हा असा यो दे आता यो हा असा. गाईज आली सुवाणीचा.
बाय दीदी, जेवून घेतो.
हे बघ पलत चाललं. हय पळू नको. ही बघा सुवाणी. काय आणले पिशवीमध्ये?
सर्दी जाम झाली, सर्दी झाली घसा.
काय आणले पिशवीमध्ये? काय आणले? हा दे भजी दे.
भजी भजी खात कच्ची. अरे भाजी ना भाजी
भाजी आणले, मला वाटलं भजी.
भजी.
चला गाडी चालत पाठवला. आता बघू मस्त जायला. मी खरंच बोललो tv इन्स्टॉलेशन साठी आले ना, खरंच आलं tv इन्स्टॉलेशन साठी. अजय भाई बसले इथं. ए बाजू रे उभरे, तू बाजू जरा, तू बाजू रे, तू बाजू. काहीच लावले tv. आता कॉपीराईट येईल तो गाणी म्यूट करेल मी. हॅलो गाईज, anilsalvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे राहानच्या घरी. त्याच्या बर्थडेचं जो पेनड्राईव्ह आहे ना, म्हणजे फोटोशूट केलेला तो द्यायचा आहे. पहिला देऊन येतो आणि मग बघू तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं ते. बघू शकता.
जाळी आहे जाळी. हे आमच्या इथली भिकारी गाई.
भिखारी है तू. ऐसा ही
ये इसका कैसा आधा आधा मुंह ऐसा ऐसा आधा मुंह दिखाती है.
तुम करते हो ऐसा आधा, कम से इतना दिखता है ना.
मेरा पूरा दिखता है मुंह. हाँ तो तेरा तो ऐसा क्रॉस रहता है ना, ऐसा ऐसा.
क्या करोगे तुम? ऐसे खींचोगे तब क्रॉस, तुम ऐसे करोगे तो आधा दिखेगा, तुम ऐसे करोगे तो आधा दिखेगा.
मेरा पूरा दिखता है, तेरा जैसा आधा. मस्ती करून आता पोचलोय घरी. मस्त मम्मी निवडते तांदूळ भातासाठी, भाकरीसाठी. गॅलरीमध्ये मिक्स करतो, मिक्स पटणी आणि म्हणजे भाकरी सारखीच आहे, पटणी मिक्स करतो म्हणजे. चला थोड्या वेळाने मस्त लाईट तर गेले सकाळपासून, लाईट आली का जेवण घेऊ, जेवण करू म्हणजे आता कधी येईल त्याच्या हिशोबाने पंधरा वीस मिनिटानंतर जेवू आणि मग बघू अजून काय काय होईल ते दाखवेन तुला आजच्या दिवसाला. काहीच लाईटीचा काय आता पत्ता ना. मस्तपैकी जेवायला घेतलं उसर आणि डाल. हे बघा. चला मस्त जेवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. काहीच गेलो होतो हरेशला tv आणायला. मस्त tv आणले पण मी दाखवलं नाही, संध्याकाळची दाखवीन कोणत्या कंपनीची tv आणि कितीला पडली ते सुद्धा तुम्हाला सांगेल. कारण की तुषारची tv तुषारने पहिलाच आणलेली आणि ती आपल्याला काही दाखवायला नाही भेटली. तर आपण जाऊ म्हणजे पहिला जेव्हा फिटिंगला येतील उद्या किंवा ती ती सुद्धा दाखवेन, पण संध्याकाळची तुम्हाला दाखवेन कोणती tv येते सहा सात नंतर. चला तर घ्यायचं चाललो आता नाक्यावर. दूध आणि केळी सुद्धा घ्यायचे, म्हणजे जास्त नाही घ्यायचं दूध, थोडासाच घ्यायचा. प्रसाद बनवायला संध्याकाळला जाऊन घेऊन येऊ आणि नंतर जायचं हर्षदा तर तुम्हाला मगाशी सांगितलं तर जावंच आपण नंतर, तो सुद्धा गेला रिक्षावर. चला आणि इकडं बघ रील्स शूट करायला काय चालू जुगाड. मोबाईल बघा कुठं ठेवलं ते बघ, डेंजर एकदम. काय करतील सांगू शकत ना या पोरी. अजून एक नाही आहे त्याच्यामध्ये, नंतर दाखवलं असतं तुम्हाला मी. गाईज मस्तपैकी दूध आणि केले घेऊन आले. हे बघा, जास्त ना थोडासाच आणले, जेवढा प्रसादापुरता पाहिजे तेवढंच आणलं. चला पटापट देऊ मम्मीला. आणि माझा एक व्हिडिओ एडिट करायचा बाकी आहे, तो करून घेतो. आणि तोपर्यंत अजून पुढे काय होतं ते सांगेनच तुम्हाला मी. तर काही आता चाललोय सुहानीला आणायला. आता झालेत पावणे सहा, दाखवतो तुम्हाला. आता लाईट आली, मगाशी लाईट नव्हती, सकाळपासून लाईटच नव्हती. चला पटापट घेऊन येऊ तिला, कारण की पप्पू नाना गेले मस्तपैकी दादरला काहीतरी गेले, काहीतरी गणपतीची तयारीसाठी डेकोरेशनचं सामान आणायला. सुहानीसा आले असतील तर दाखवतो तुम्हाला, कारण की नाना गेले आणायला. सकाळी नाना नेतो आणि सुहानीसा घेऊन येतात. आणि कधी कधी नाना आणायला जातो आणि पप्पू नाना सोडायला जातो, असा म्हणजे आदली बदली पाळीवर जातात. चला आता अजून काय आले नाही. मला फोन केलेला बोलतं खार्डीला आहे, तर पाच ते दहा मिनिटामध्ये पोचू, दाखवतो तुम्हाला. काहीच आली सुहानीचा.
बाई तिथे जाऊन
हे बघ पलत चाललं, हय पळू नको. ही बघा सुहानी. काय आणले पिशवीमध्ये?
हा सर्दी जाम झाले, सर्दी झाले कसा.
काय आणले पिशवीमध्ये? काय आणले? हा दे भजी दे,
भाजी भाजी खात कच्ची. अरे भाजी ना भाजी
भाजी आणले, मला वाटलं भजी.
भाजी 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 घाबरवलं खरं मध्ये सांगता,
चला पटापट हिला. हम्म
कारण माझं बॅड बॅगिंग मला पण माझं बॅड.
म्हणतन झेलच आवाज तुझ्या, मस्ती करू नको.
होय हो.
हा हो, दप्तरची चैन ओपन आहे बघ. दिशू गेली. आता यांना दोघांना सोडतो आणि पहिला जाऊन मम्मीनी जी पूजा केली त्याचा नारळ फोडतो. जा चल पटापट.
हे गेलं शेंबड्या शेंबडा.
शंभडे चल शंभडे. चला तर गाईज मस्तपैकी जाऊ वरती आपण. आता मम्मीनी पूजा केली, त्याचा मस्त प्रसाद बिसाद हे केलंय, त्याचा नारळ फोडून घेऊ आपण पहिला. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, दोन मिनिटासाठी आली ना गेली. सकाळपासून गेले, साडे दहा पावणे अकराला काहीतरी लाईन गेले, म्हणजे लाईट गेले तेव्हापासून अजून ना आली. आता कोणाकडे जनरेटर वगैरे आहे त्यांनी लावलेत, तर आमच्या इथं नाही. तुषार त्यांचे होता, आता तो पण संपला असेल म्हणून मगाशी बोंबाट्या मारत होत्या. तेव्हा मी फ्रेश होतो होतो, झोप पण लागत ना लाईटीमुळे.
बघ जमल्या मंडळी, जमल्या लाईटीसाठी. डेंजर सीन एकदम.
काय झालं?
चावत ना तो हँडशेक देईल तुला.
थांबते.
हे बघ दे हे हँडशेक दे मला, दे लवकर दे
मला माहिती होतं vlog चालू झालाय.
दे.
मार खाली.
बघ देतो बघ तो जा
नको तो तोंडाशी देल.
ना, देल जा, पायाशी देतो जा.
मार मारीन ना तुम्ही.
बघू शकता सेकंड तो मगाच पण हँडशेक हँडशेक करते. दे आता चल पटकन दे दे दे.
दे.
हा यो दे, यो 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 दे. हा असा यो दे आता, यो हा असा यो दे आता, यो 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 लेफ्ट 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 दे, दे लवकर
ऐ दे.
दे लवकर यो दे यो यो दे यो असा. तर काहीच लाईट आले, पहिला जाऊ मोबाईल चार्जिंगला लावू, कारण मोबाईलला चार्जिंगच नाही, वीसच टक्के आहे. सकाळपासून यूज करून करून ब्लॉग पण जास्त काही शूट नाही केला आहे आज. आज तुम्हाला बघायला भेटेल, उद्या बघायला भेटेल का तेच मला समजेना. तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल का नाही तेच मला कळत नाही, कारण की उद्या पण मला बाहेर जायचं, आता कंटिन्यू बाहेरच आहो मी, म्हणजे नातेवाईकांकडेच जायचं. डेंजर एकदम. चला बघूया आता काय, आज काय कंटेनर नाही ब्लॉग बनवला, तरी पण चालू केला मी, पण जास्त शूटच नाही झाला. काहीच आता चालू, मगासपासून कॅमेरात लावत होतो, सेटिंग दाखवली ना तुम्हाला मी. आता चालू हरेशच्या इथं दाखवतो तुम्हाला टी व्ही कोणत्या कंपनीची घेतली आणि कशी घेतली. मगासपासून काय जायलाच नाही भेटला, कॅमेरावाला सुद्धा कॅमेरा लावत ना त्याच्यामुळे. चला या दाखवतो तुम्हाला कोणती टी व्ही ती आणि कितीला पडली ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर गाईज पोचलो आता त्यांच्या घराच्या खाली आणि ही नवीन मोठं स्कूटी नाही, नवीन स्कूटी नाही, इलेक्ट्रिक स्कूटी घेतली. चला वरती जाऊ आपण मस्त. मला तर I think वाटतं जेवायला सुद्धा बसला असेल, सांगू शकत नाही, बघू जेवायला बसला की बाई. किती दिवस आलोच ना घरात, डेंजर एकदम. दिवस सुद्धा आला. काय करणार, पाठवला. आता बघू मस्त जायला. मी घरात बोललो टी व्ही इन्स्टॉलेशनसाठी आले ना, खरंच आलं टी व्ही इन्स्टॉलेशनसाठी. अजय भाई बसले इथं. ए बाजू रे उभरे, तू बाजू जरा, तू बाजू रे, तू बाजू. काहीच लावले टी व्ही, आता कॉपीराईट येईल तो गाणी म्यूट करेल मी. मस्त टी व्ही आहे त्याची, वाईस कंपनीची, म्हणजे vijay sales त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे, तीच घेतली. बघा आता बंद केली आम्ही, कारण की थोडा वेळ लावलेली. आणि पोरगा खेळतोय अरे साहेब बघा मस्तपैकी, तुम्हाला बघायला भेटेल कसा खेळतो तो. चला आपण पण जाऊ. आता वाजले बघा किती, दहा वाजायला आलं. आपण पण जाऊ जेवायला मस्तपैकी.
गाडी चालत. गाडी किती सोळा डब्यांची, किती डब्यांची गाडी तुझी? हा आता चाललोय उत्तर शिव नाक्यावर. कशाला चाललोय माहिती आहे का? नाणीचं नाव कमी केलंय रेशन कार्डमधून. आता तेच डॉक्युमेंट काय आहेत ते पेपर वगैरे घ्यायचं आहेत, तेच आणायला चाललो. हवे मी चाललेलो पण आता नाना येतं, मग आता स्कूटीवर घेऊन चाललो. तर जाऊ पेपर वगैरे घेऊन येऊ. आजचा ब्लॉग तुम्हाला असंच बघायला भेटेल, जास्त काही नाही ना हवे. आज हवे नाक्या वगैरे झालं तर डेंजर डेंजर. जिथं ट्रॅफिक होतं तिथं लक्ष नाही देत, जिथं ट्रॅफिक नाही होत ना तिथं लक्ष देतात लोक. मस्त डॉक्युमेंट घेऊन आलो. आता त्याच्यावर दाखल्यावर असं लिहिले का तीन महिने सहा महिन्याची व्हॅलिडिटी आणि मा दाखला आणले मार्चमध्ये काढून. बघू आता काय, उद्या पण बाहेर जायचं. उद्या नाही, उद्या जर तो भेटला तस, नाही तर मग मुंबईला जायला लागत. तिथं मग झाला तर ठीक आहे काम, नाही झालं तर मग सांगतो तुम्हाला. मस्त जेवण करून झाले आणि मम्मी तर बघा आता काय चाललं दाखवत होतं मला. भांडी घासायला मम्मीने ॲप्रॉन घातले. कोणच्या घरात घालता ना ॲप्रॉन मला जर सांगा कमेंट करून. जेवण बनवायला घालता ना ठीक आहे, भांडी घासायला ॲप्रॉन घालता. हे बघ, हे साईडला दाखव आता चेहरा दाखव. डेंजर सीन आहे. मला सांगा कमेंट करून, अं, कोणी कोणी भांडी घासायला ॲप्रॉन घालतात. मी फक्त मजा म्हणून शूट केलं, कधी ॲप्रॉन नाही घालत. ती जेवण बनवून झालेला ॲप्रॉन होता म्हणून तो तुम्हाला दाखवला मी.
चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.